झालं, आता चालू झालं. Thank you. नमो बुद्धाय, जय भीम. विश्व वंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक, विश्वभूषण महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नाला त्रिवार वंदन, कोटी कोटी प्रणाम. आणि ज्या ज्या महापुरुषांनी महानायकांनी समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी, बहुजनाच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, त्या सर्व बहुजन महापुरुषांनी महानायकांच्या चरणी त्रिवार वंदन, कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचनाचा आज एकशे आठवा दिवस. या ग्रंथ वाचनाच्या प्रसंगी, मंगलमय प्रसंगी उपस्थित असलेले आपण सुज्ञ बौद्ध उपासक, धम्मबंधू भगिनी, उपासिका आणि युट्यूब चॅनलवर लाईव्ह उपस्थित राहून बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचं अध्ययन करणारे आपण सुज्ञ बौद्ध उपासक, उपासिका, धम्मबंधू भगिनी तसेच समस्त बहुजन बंधू भगिनीनो, आपणा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. माझ्या या ग्रंथ वाचनाच्या प्रसंगी युट्यूब चॅनलवर उपस्थित असलेले आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, welcome. तर आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचा सहाव्या खंडामधील भाग चौथा इथपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. वर्षावास पर्व प्रारंभ झाल्यापासून म्हणजेच आषाढी पौर्णिमेपासून आपण निरंतर म्हणजे दररोज बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथाचं अध्ययन करीत आहोत आणि समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. आज रोजी एकशे आठ आठवा दिवस आहे ग्रंथ वाचनाचा आणि या भाग चौथा सहाव्या खंडातील षष्ठ खंडातील भाग चौथा यामध्ये आपण पाहत आहोत भगवान बुद्धाचे मित्र आणि चाहते कोण होते याबद्दल आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्यामध्ये आपण कालच्या भागामध्ये पाहिलेलं आहे धनंजनी ब्राह्मणीची भक्ती.
<coughs> धनंजनी ब्राह्मणीची जी काय ब्राह्मणी होती तिची कशी भक्ती होती याचं आपण अध्ययन केलेलं आहे. तसेच विशाख विशाखेची दृढ श्रद्धा आपण याचं सुद्धा अध्ययन केलेलं आहे कालच्या भागामध्ये. आणि मल्लिकेची सुद्धा मल्लिकेची सुद्धा श्रद्धा, राणी मल्लिकेची श्रद्धा कशी होती त्या संदर्भाने आपण काल कालच्या भागामध्ये अध्ययन केलेलं आहे. आणि आज आता आपणाला या एकशे आठव्या ग्रंथ वाचनाच्या दिवशी भाग चौथा भगवान बुद्धाचे मित्र आणि चाहते यामधील क्रमांक चारचं प्रकरण आहे, गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा. येथून आपणाला आज ग्रंथ वाचनास प्रारंभ करायचा आहे. आपण लक्षपूर्वक ऐकावं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी भगवान बुद्धाचे मित्र आणि चाहते कोण होते याची मीमांसा करीत असताना चौथ्या क्रमांकाच्या प्रकरण आहे गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा. तर यामध्ये भग्गदेशी भेसक लावणातील सुसुमार पर्वतावरील मृग उपवनात भगवान बुद्ध राहत असल्याचा प्रसंग या ठिकाणी संदर्भ बाबासाहेबांनी दिलेला आहे. तर एकदा भगवान बुद्ध भग्गदेशी भेसक लावणातील भेसक लावणातील सुसुमार पर्वतावरील मृग उपवनात राहत होते. भग्ग देशात राजकुमार बोधीचा पद्मनामक प्रसा प्रासाद त्यावेळी नुकताच तयार झाला होता. मग तेथील भग्ग देशातील जो काही राजकुमार आहे, बोधी नावाचा राजकुमार, या बोधीचा पद्मनामक प्रासाद म्हणजे एक महल समजू, प्रासाद म्हणजे महल किंवा सभागृह, त्यावेळी नुकताच तयार झालेला होता. पण त्यात श्रमण ब्राह्मणाचे किंवा कुणा दुसऱ्याचे वास्तव्य झाले नव्हते. म्हणजे ते नुकतंच नवीन प्रासाद तयार झालेले होते, त्यामध्ये कुणालाही आतापर्यंत कुणीही वास्तव्यास नव्हतं. श्रमण किंवा ब्राह्मण त्या काळामध्ये त्यांच्यासाठी तशा प्रकारच्या प्रासादाची, विहाराची, सभागृहाची निर्मिती त्या काळातील लोक करत होते. तर हे पद्मनामक जे काय प्रासाद आहे भग्ग देशामध्ये राजकुमार बोधी यांनी तयार केलेलं, नुकतंच तयार झालेलं ते प्रासाद तयार झालं होतं. त्यामध्ये आतापर्यंत कोणालाही ते वास्तव्यासाठी श्रमण किंवा ब्राह्मणांना कुणालाही त्या ठिकाणी कोणाचंही वास्तव्य त्या ठिकाणी झालेलं नव्हतं.
मग राजकुमाराने संकेक पुत्र नामक ब्राह्मणाला सांगितले. मग तो बोधी राजकुमार संकेक नामक एका ब्राह्मणाला म्हणाला, तथागताकडे जा, माझ्यातर्फे त्यांना अभिवादन कर, त्यांचे कुशल व्रत विचार आणि भिक्खू संघासहित त्यांना माझे भोजनाचे आमंत्रण दे. मग तो बोधी राजा भग्ग देशातील तो ब्राह्मणाला पाठवला, बुद्धाकडे जा आणि त्यांना माझ्यातर्फे तो त्यांना अभिवादन कर, कुशलक्षम विचारल्यानंतर त्यांना भिक्खू संघासहित आपल्या घरी माझे भोजनाचे आमंत्रण देण्यासाठी तू जा आणि भोजनाचं आमंत्रण दे. अशा पद्धतीने तो तथागत संकेक पुत्र या ब्राह्मण नामा ब्राह्मणाला तथागताकडे तो राजा बोधी पाठवतो आहे. <coughs> निमंत्रण भगवान बुद्धाने दिले गेले. मग भगवान बुद्धाने जे काही निमंत्रण दिलं होतं तर बुद्धाने त्या राजा बोधी याचं निमंत्रण मौनाद्वारे त्यांनी मान्यता दर्शवली आणि हे व्रत राजकुमाराला निवेदन केले. मग तो ब्राह्मण बुद्धाला बोधी राजा सांगितल्याप्रमाणे जाऊन अभिवादन केला. अभिवादन करून त्यांचं कुशलक्षम विचारल्यानंतर तो बुद्धाला बोधी राजा भोजनासाठी आमंत्रण दिलेलं आहे असं तो बुद्धाला निवेदन केल्यानंतर बुद्धाने त्याचं निवेदन आमंत्रण स्वीकारलं. मौन राहून त्यांनी त्याचं आमंत्रण स्वीकारलं, मान्यता दर्शवली. मग तो ब्राह्मण राजकुमाराला जाऊन त्या प्रकारे निवेदन दिला की मी जाऊन बुद्धाला आमंत्रणासाठी आमंत्रण दिलेलं आहे. रात्र झाल्यावर राजकुमाराने आपल्या पद्मनावाच्या प्रसादात उत्तम भोजन सिद्ध केले. बांधवांनो, थोडं लाईनवर राहा, मला थोडं अस्वस्थ वाटत आहे. थोड्या वेळामध्येच मी टॅबलेट वगैरे घेऊन येतोय.
जरा अस्वस्थता वाटू लागली, तब्येत माझी ठीक नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे, आपण समजून घ्यायला अशी अपेक्षा करतो. आपण पाहत आहोत गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा. तर संकिक पुत्र नामक ब्राह्मण बोधी राजा जो भग्ग देशातील राजा होता तो भगवान बुद्धाला भिक्खू संघासह भोजनासाठी आमंत्रण देण्यासाठी पाठवलं होतं आणि तो ब्राह्मण बुद्धांना आमंत्रण भोजनासाठी भिक्खू संघासह दिलेला आहे आणि त्याचा त्यांनी स्वीकार केला असं तो राजकुमाराला निवेदन केले. इथपर्यंत आपण पाहिलेलं होतं. मग रात्र झाल्यावर राजकुमाराने आपल्या पद्मनावाच्या प्रासादात उत्तम भोजन सिद्ध केले आणि प्रासादाच्या पायऱ्यावर शुभ्र वस्त्र आच्छादित करून सर्व सिद्धता असल्याचे वर्तमान भगवान बुद्धास कळविण्यास त्या तरुण ब्राह्मणास सांगितले. मग बुद्धाने बोधिराजाचं भोजनाचं आमंत्रण स्वीकारलेलं होतं. मग जो बोधिराजा पद्मनामक जो काय प्रासाद आहे, सभागृह आहे, त्याला म्हणू किंवा महल म्हणू, तर बुद्धाने भोजनाचं आमंत्रण स्वीकारल्यानंतर त्यानं रात्रभर त्या पद्मनामक प्रासादाला त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली आणि त्या प्रासादाच्या ज्या काही पायऱ्या आहेत त्यावर शुभ्र वस्त्र आच्छादित करून सर्व सिद्धता असल्याचे केला. तो सर्व त्या प्रासादाला, त्या सभागृहाला सजावट केली, भोजनाची व्यवस्था केली आणि त्याच्या पायऱ्या, त्या प्रासादाच्या पायऱ्यावर शुभ्र वस्त्र झाकलं आणि <coughs> अशा प्रकारे तो त्या ब्राह्मणाला परत पाठवला भगवान बुद्धाकडे की आता आपली सर्व व्यवस्था झालेली आहे, तू जा आणि बुद्धाला कळव आता भोजनासाठी सर्व व्यवस्था झालेली आहे म्हणून तो त्या तरुण ब्राह्मणाला बुद्धाकडे पाठवतो. मग तसे केल्यावर लवकरच तथागत चीवर परिधान करून भिक्षापात्र हातात घेऊन प्रासादापाशी आले. तिथे दरवाजापाशी राजकुमार त्यांची प्रतीक्षा करीत उभा होता. मग तो ब्राह्मण जाऊन बुद्धाला सांगितलं, आता सर्व तयारी झालेली आहे भोजनाची, आपण आता तिकडे आलं पाहिजे असं तो ब्राह्मण सांगितल्यानंतर बुद्ध लवकरच भिक्षापात्र घेऊन आणि चिवर परिधान करून ते आपल्या भिक्खू संघासह त्या देशामध्ये जे जे की ज्या ठिकाणी तो पद्मनामक प्रासाद तयार होता बग्ग देशामध्ये भगवान बुद्ध भिक्खू संघासह आले आणि त्या पद्मनामक प्रसादापाशी आले. तिथे दरवाजापाशी तो राजा राजकुमार त्यांची प्रतीक्षा करीत होता. बोधी राजकुमार बुद्धाचीच प्रतीक्षा करत होता. त्या प्रसादाच्या दारापाशी तो बुद्धाची प्रतीक्षा करीत होता, उभा होता. तथागत येताना पाहून राजकुमार त्याला समोरून सामोरा गेला आणि अभिवादन करून त्यांच्या परिवारासह प्रासादाकडे परतला. मग तो तथागत बुद्ध येत असलेले पाहिला आणि त्या बुद्धाकडे गेला, आपल्या परिवारासह बुद्धाकडे गेला आणि बुद्धाला अभिवादन केला तो राजकुमार. आणि अभिवादन करून तो त्या प्रसादाकडे परिवारासह समोर समोर गेला, परतला आणि पायऱ्याच्या पायथ्याशी तथागत निस्तब्धपणे उभे राहिले. मग तो बुद्धाला त्या प्रासादाकडे घेऊन जात होता आणि जेव्हा प्रसा प्रासादाच्या ज्या काही पायऱ्या आहेत, ज्या काही त्या सभागृहाच्या ज्या काही पायऱ्या आहेत तिथपर्यंत पोहोचला. मग तेथे गेल्यानंतर तथागत त्या ठिकाणी गेले आणि निस्तब्धपणे ते उभे राहिले. कुठे उभे राहिले? त्या प्रासादाच्या बाहेर, त्या सभागृहाच्या बाहेर पायऱ्याच्या ठिकाणी जाऊन बुद्ध काहीही न म्हणता शांत त्या ठिकाणी निशब्दपणे निस्तब्धपणे उभे राहिले. राजकुमार मग बोलला, तथागताने बिछायतीवर पदार्पण करण्याची कृपा करावी. कृपा करून तथागताने माझ्या विनंतीप्रमाणे करावे, म्हणजे ते मला चिरकाल हितावह होईल. पण तथागत निस्तब्धपणे उभे राहिले. तो काय म्हणतोय? तथागत त्या ठिकाणी निस्तब्धपणे उभे राहिलेले आहेत आणि तो म्हणतोय, मी जे हे आच्छादन टाकलेले आहे पायऱ्यावर, तर तुम्ही या बिछायातीवर पदार्पण करण्याची, म्हणजे हे जे शुभ्र वस्त्र त्या बिछा बिछाना त्या पायऱ्यावर हे केले आहे त्यावरून तुम्ही पदार्पण करण्याची, म्हणजे आतमध्ये या प्रासादामध्ये येण्याची कृपा करावी. कृपा करून भगवंताने तथागताने माझ्या विनंतीप्रमाणे जर अशा पद्धतीने याच्याहून आलं, आगमन केलं, पदार्पण केलं, म्हणजे ते मला चिरकाल हितावह होईल. म्हणजे तुम्ही जर त्या याच्याहून प्रासादामध्ये जर आलं असं या बिछाण्यावरून, तर ते माझ्यासाठी चिरकाल हितावह होईल, असं तो राजकुमार भगवान बुद्धाला म्हणाला. तरी पण तथागत निस्तब्धपणे उभेच राहिले त्या ठिकाणी.
पुन्हा एकदा राजकुमाराने त्यांना विनंती केली. पुन्हा एकदा तो राजकुमार विनंती करू लागला तथागतांना, तरी तथागत त्या ठिकाणी स्तब्ध उभे राहिले. तिसऱ्यांदा त्याने विनंती केली. मग तथागताने आनंदाकडे दृष्टिक्षेप दृष्टिक्षेप टाकला. मग तो राजकुमार बुद्धाला म्हणत होता, हे जे शुभ्र वस्त्र या याच्यावर आच्छादन केलेले आहे त्यावरून तुम्ही या पायऱ्यावरून आतमध्ये तुम्ही आगमन करा, पदार्पण तुम्ही करा. पण बुद्ध पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा तो राजकुमार बुद्धाला विनंती करीत होता, परंतु बुद्ध त्या ठिकाणी निस्तब्धपणे म्हणजे शांतपणे त्याला काहीही न म्हणता तेथेच उभे होते. आणि तिसऱ्यांदा जेव्हा तो असं विनंती करत होता तेव्हा बुद्ध आनंदाकडे पाहिले, जो बुद्धाचा शिष्य आहे, आनंदाकडे पाहिले. मग अडचण काय होती ते आनंद समजला. मग आनंदाकडे जेव्हा बुद्धाने दृष्टिक्षेप टाकला तेव्हा आनंदाला काय अडचण आहे, बुद्ध का त्या पायऱ्यावरून आतमध्ये आगमन करत नाहीत, ही अडचण आनंदाला समजलं. अडचण काय होती आणि त्याने पायऱ्यावरचे आच्छादन गुंडाळून काढून ठेवावे असे त्याने सांगितले. आपल्या अनुयायांचा विचार करता तथागत त्या वस्त्रावर पाय ठेवतील असे शक्य नव्हते. तो राजकुमार त्या पायऱ्यावर शुभ्र वस्त्र झाकलेला होता, म्हणून तथागत बुद्ध त्या शुभ्र वस्त्रावर वस्त्रावर पाय ठेवून आतमध्ये जात नव्हते. जरी तो त्यांचा अनुयायी त्यांना विनंती करत होता तरी पण ते जात होते. ही अडचण तथागताचा शिष्य आनंद याला समजली. मग त्यांनी राजकुमारला सांगितले, ते हे जे पायऱ्यावर अंथरलेले आच्छादन आहे ते बाजूला काढायला सांगितलं. मग अशा प्रकारे तो काढल्यानंतर ते पांढऱ्या वस्त्रावर पाय ठेवून जाण्यास तथागत बुद्ध तयार नव्हते. बघितलं, शुभ्र वस्त्राला वरून जाण्यासाठी तथागत तयार नव्हते, ठेवतील असे शक्य नव्हते. आनंदाला समजलं. मग राजकुमाराने ते वस्त्राच्छादन गुंडाळून ठेवण्याची आज्ञा केली आपल्या सेवकांना व प्रासादाच्या वरच्या मजल्यावर आसनाची सिद्धता करण्यास सांगितले. मग जो वरचा मजला आहे त्या सभागृहाचा, तेथे आसनाची व्यवस्था करण्यासाठी आपल्या त्यांना सांगितले आणि ते त्यांच्या सेवकाने ते आच्छादन पायऱ्यावरील बाजूला केलं. मग तथागत भिक्खू संघासहित पायऱ्या चढून वर गेले आणि त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर स्थानापन्न झाले. मग अशा प्रकारे बुद्ध त्या सभागृहामध्ये ते आच्छादन पांढरा वस्त्र जे झाकलेलं होतं ते काढल्यानंतर आपल्या भिक्खू संघासमवेत ते त्या पायऱ्याने त्या सभागृहात वरती गेले आणि त्यांच्यासाठी जे जे ज्या ठिकाणी आसनाची सिद्धता केलेली होती त्या आसनावर जाऊन ते स्थानापन्न झाले. त्या आसनावर जाऊन बसले तथागत.
राजकुमाराने आपण स्वतः तथागत आणि भिक्खू संघास यथेच्छ भोजन वाढले. मग अशा प्रकारे राजकुमार स्वतः बुद्धाला, तथागतांना आणि भिक्खू संघाला स्वतःच्या यथेच्छ भोजन त्याने त्या ठिकाणी भिक्खू संघाला आणि तथागताला स्वतः जातीने लक्ष देऊन यथेच्छ भोजन वाढले. तथागताचे भोजन समाप्त झाल्यावर राजकुमार बोधी एका बाजूस बस आसनावर बसला आणि त्यांना म्हणाला. मग अशा प्रकारे तथागताचं भोजन आणि सर्व भिक्खू संघाचं भोजन त्या ठिकाणी झालेलं होतं. मग झाल्यानंतर तो राजकुमार एका बाजूला तेथे आसनावर आपण बसला आणि तो काय म्हणाला भगवंतांना, काय म्हणाला, भगवान मला वाटते की सुखद साधनाने नव्हे तर अप्रिय साधनानेच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. तो काय म्हणतो भगवान बुद्धाला, काय म्हणतो, सुखद साधनाने नव्हे तर जे काही साधनं आहेत, सुख सुखद साधना म्हणजे जे मनुष्याला सुख देणारे जे काय भौतिक साधनं आहेत त्या साधनाबद्दल तो राजकुमार म्हणतो सुखद साधनाने नव्हे. मग हे जे काय सुख देणारे जे साधनं आहेत त्याच्याने नव्हे तर अप्रिय साधनानेच खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे. अप्रिय साधने म्हणजे सुख देणारे जे साधने आहेत त्याच्याने मनुष्याला काही सुख लाभत नाही, तर अप्रिय साधनाने खरे कल्याण प्राप्त केले पाहिजे असं तो बुद्धाला म्हणाला. मग तथागत त्याला काय म्हणतात, तथागत म्हणाले, राजकुमार फार पूर्वी जेव्हा मला संबोधी प्राप्त झाली नव्हती तेव्हा तुझ्यासारखेच माझे मत होते. बुद्ध सांगतात, स्वतःच अनुभव सांगतात, जेव्हा मला बोधी प्राप्त संबोधी प्राप्त झाली नव्हती तेव्हा माझं सुद्धा मत तुझ्यासारखंच होतं. त्यावेळी मी अगदी तरुण होतो. तू जसा आता तरुण आहेस त्यावेळी मी अगदी तरुण होतो. माझे केस काळे भोर आणि भरदार होते आणि तारुण्यात ऐन बहारात, तारुण्याच्या ऐन बहारात मी माता पित्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या दुःख शोकाला न जुमानता मी केस व दाढी कापून पिस्त्र पित्त वस्त्र परिधान करून संसाराचा त्याग करून ग्रहीन ग्रहहीन संन्यास पत्कारला. बुद्ध स्वतःबद्दल सांगतात, मी माझंही मत तसंच होतं पूर्वी. मी जेव्हा तारुण्य अवस्थेत भर तारुण्यात होतो तेव्हा मी काय केलं, माझ्या माता पित्याच्या इच्छेविरुद्ध मी त्यांना दुःख शोकाला न त्यांचं दुःख शोकामध्ये ते होते तेव्हा मी न जुमानता मी केस दाढी मुंडन केलं आणि काषाय वस्त्र धारण केले. पित्त वस्त्र पित्त वस्त्र परिधान करून संसाराचा त्याग करून गृहहीन संन्यास पत्कारलो. मी पण सत्यान्वेषण करण्यासाठी आणि अनुपम शांतीचा मार्ग शोधण्यासाठी मी संन्यास स्वीकारला होता. त्यावेळेस मी गृहत्याग का केलं होतो? सत्यान्वेषण म्हणजे सत्याचा शोध घेण्यासाठी, सत्याचा शोध घेण्यासाठी आणि अनुपम शांती, मग या जगामध्ये शांती कशी प्रताप प्रस्थापित करता येईल याचा शोध घेण्यासाठी, मार्ग शोधण्यासाठी मी संन्यास स्वीकारला होता. तत्पूर्वी माझं पण मत असंच होतं तुझ्याप्रमाणे, पण आता माझे मन निराळे झालेले आहे. बुद्ध म्हणतात पण आता माझे मन निराळे झालेले आहे. जर एखाद्याला धम्म समजला तर सर्व दुःखाचा नाश कसा करावा हे त्याला समजेल. बुद्ध काय म्हणतात? आता माझे तसे मत राहिले नाही, आता मत माझे निराळे झालेले आहे. जर एखाद्याला धम्म समजला, बुद्ध काय म्हणतात, जर एखाद्याला धम्म समजला तर सर्व दुःखाचा नाश कसा करावा हे त्याला समजेल. बुद्ध काय म्हणतात, जर दुःखातून एखाद्याला एखाद्याला दुःखातून मुक्ती मिळवायची आहे तर त्याला अगोदर धम्म समजला पाहिजे. जर धम्म समजला तर त्याच्या सर्व दुःखाचा नाश करण्यासाठी त्याला समजेल. म्हणजे बुद्धाचा धम्म ज्याला समजला तरच त्याच्या दुःखाचा नाश होऊ शकतो. अप्रिय वस्तूचा म्हणजे अप्रिय साधनाने खरे कल्याण प्राप्त होत नाही. किंवा तो काय म्हणतो, सुखद साधनाने नव्हे तर अप्रिय साधनाने खरे कल्याण प्राप्त होत केले पाहिजे असं तो राजकुमार म्हणतो. तर नाही, तर ज्याला दुःखाचा नाश करायचा आहे त्याला अगोदर धम्म समजून घेतला पाहिजे. बुद्ध म्हणतात काय, आम्ही एकोणसत्तर वर्षे होत आहेत आम्ही धम्माची दीक्षा घेऊन. बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. मग आपण ऑक्टोबरच्या विजयादशमी दिनी एकोणसत्तर वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. काय आपणाला धम्म समजला?
एकोणसत्तर वर्ष झाले तरी आपणाला धम्म समजलेला नाही. बाबासाहेब हा संदर्भ दिलेला आहे. भगवान बुद्ध, बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ लिहिण्यामागचा बाबासाहेबचा उद्देश काय होता? हा ग्रंथ प्रत्येकाने वाचन केला पाहिजे. भगवान बुद्धाचा जी आदर्श सर्वांनी माहित झालं पाहिजे. भगवान बुद्धाला आदर्श मानलं पाहिजे. भगवान बुद्धाचा धम्म समजून घेतला पाहिजे आणि धम्म मार्गाने ते काय केलं पाहिजे, अनुसरण केलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी आपल्या तब्येतीची काळजी न करता बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथ लिहिलेला आहे. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ग्रंथाची रात्रीला अखेर उद्या सहा डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचं परिनिर्वाण होण्याच्या अगोदर आदल्या रात्री बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरचा हात या धम्म बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथावर फिरवला आणि प्रस्तावना त्या दिवशी पूर्ण केली. आणि आपला जो निष्ठावान सेवक आहे नानकचंद रत्तू याला त्यांनी सांगितलं, आता हा ग्रंथ छपाईसाठी तयार झालेला आहे, आता हा ग्रंथ छापला पाहिजे, त्याची प्रस्तावना मी पूर्ण केलेली आहे. तर नानकचंद हा ग्रंथ छपाईसाठी आता पूर्ण झालेला आहे, हा लवकरच छप छापला पाहिजे आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कशासाठी? कारण बुद्धाला येथील जे दुःखाने ग्रस्त झालेली जी काही बहुजन समाजातील लोक आहेत त्यांचं दुःख दूर करण्यासाठी हे ग्रंथ काय आहे म्हणून त्याला औषध आहे, अमृत आहे. हे धम्मग्रंथ काय आहे? अमृता समान आहे. जे जनावराप्रमाणे जीवन जगतात, दुःखी होतात.